आज आपण करणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. आणि मला एक रिक्वेस्ट आलेली आहे, त्यांच्या ब्लाऊजला इथं या साईडला चोळ येतो, तर तो चोळ का येतो हे आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत. इथं चोळ का येतो आणि शोल्डर उतरतं, शोल्डर उतरतं आणि मोंढ्यामध्ये इथं फुगा येतो. तर ह्या गोष्टी आपण एक दोन तीन या गोष्टीवर आज आपण कटिंग करणार आहोत एकदम परफेक्ट. म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये काय काय चुका होतात त्या तुम्ही सुधरून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं हे आपण आज कटिंग करणार आहोत. शोल्डर का उतरते, इथं चोळ का येतो आणि मोंढ्यात चोळ का येतो, तर ह्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. परफेक्टली कटिंग करणार आहोत, कारण गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे, त्याच्यानुसारच आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. आणि हे पाहू शकता तुम्ही, एकदम आपण हे साधं ब्लाऊज आहे आणि याच्यावरच ही कटिंग करणार आहोत. आणि ह्या तीन गोष्टी आज आपण पाहणार आहोत. शोल्डर, शोल्डर का उतरते, समोर इथं मोंढ्याच्या तिथं म्हणजे समोर इथं फुगा का येतो आणि इथं चोळ का येतो, या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर हे ह्या गोष्टी आपण यामध्ये सॉल्व करणार आहोत. तुमच्या जर होत असतील तर, कारण हे परफेक्ट ब्लाऊज आहे, पण कमेंट्सनुसार ही कटिंग आपण आज करणार आहोत. तर सुरुवात करणार आहोत. साधं ब्लाऊज आहे, त्या साध्या ब्लाऊजचीच आपण ही कटिंग करणार आहोत. आता आपण हे सर्वात प्रथम आपण हे असं हे व्यवस्थित हे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे दोन पदरी मी फोल्ड केलेलं आहे, कारण डायरेक्ट आपण ब्लाऊजवरूनच कटिंग म्हणजे अस्तरवर कटिंग करणार आहोत, डायरेक्ट पेपर न वापरता ही कटिंग करणार आहोत. तर ही उभ्यातूनच आहे, आडव्यातून नाही. तर सर्वात प्रथम आपण ही उंची घेऊया. तर उंची आपली पावणे चौदा आहे, आपण ठेवणार आहोत पावणे पंधरा इंच ठेवणार आहोत, कारण पावणे चौदा इंच आपली उंची आहे, पावणे पंधरा ठेवणार आहोत. तर करेक्ट ही पावणे पंधरा ही उंची आहे आपली. आणि हे जो आहे तो समोरच्या भागासाठी आपण हे ठेवणार आहोत एक इंच. तर हे दोन इंच कपडा आहे तो आपण हे थोडासा कट करून टाकूया. आता मी हे फोल्ड करणार आहे परत एक फोल्ड आपण ही ही फोल्ड मारली, आता ही फोल्ड, कारण आपल्याला डायरेक्ट ब्लाऊजवरूनच म्हणजे अस्तरवरच कटिंग करायचे आहे, डायरेक्ट पेपर कट न करता. तर या प्रकारे आपल्याला ह्या चार पदरी मी करून घेतलेलं आहे व्यवस्थित.
आता आपल्याला इथं शोल्डर का उतरतं, समज तुमचा मागचा गळा किंवा समोरचा गळा जर मोठा झाला तर शोल्डर हमखास उतरतं, किंवा तुम्ही जर शोल्डर रुंदी जर जास्त ठेवली, ही रुंदी जर जास्त ठेवली, शोल्डर शोल्डर हे जास्त ठेवलं तर हमखास शोल्डर उतरतं. ते ते उतरूच नाही तर आपण त्या प्रकारेच कटिंग करणार आहोत. आता सर्वात प्रथम आपण गळा आहे तेवढाच ठेवायचा आहे आणि हे मात्र तुम्हाला या प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजे गळा परफेक्टली येऊन जातो, कमी जास्त होत नाही. तर हे पाहू शकता सहा इंच गळा समोरचा आहे, किती आलेला आहे सहा. आता हे झालं गळा. आता आपल्याला हे मोंढ्याचं माप काढायचं आहे. तर मोंढ्याचं माप आपण काढताना नेहमी हे असं नाही करायचं, हे असं न करता आपण हे असं व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचा आहे याचा, म्हणजे मोंढा तुमचा परफेक्टली येऊन जातो. आणि मोंढा तुमचा परफेक्ट आला की तुमच्या इथं मात्र चोळ येत नाही. छाती, मोंढा आणि कंबर या गोष्टी जर तुमच्या परफेक्ट आल्या तर तुमच्या ब्लाऊजला अजिबात चोळ येणार नाही. तर आता आपण मोंढा करेक्ट करून घेणार आहोत, त्याचा मोंढा किती आहे पाहूया. तर आपण मोंढा आपला आलेला आहे साडेपाच इंच, तर आहे तेवढाच ठेवायचा आहे. आता आपल्याला गळा मोठा असल्यामुळं आपण गळा आणि शोल्डर, आता ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ज्या ब्लाऊजचं तुमचं शोल्डर उतरतं तर तुम्ही काय करायचं, गळा तुमचा नऊ इंच असेल, साडेनऊ असेल, दहा असेल, साडेआठ असेल तर तुम्ही गळा आणि शोल्डर किती ठेवून द्यायचे, पाच इंच ठेवायचं आहे गळा आणि शोल्डर. तर तुमचं शोल्डर कधीच उतरणार नाही. आता आपला गळा आहे सहा इंच, सहाला सहा आपण ठेवून द्यायचा आहे. आणि गळा उतरण्याचे कारण, गळा तुमची रुंदी जर जास्त झाली तर तो गळा उतरतो म्हणजे उतरतोच. आता आपण हे सव्वा दोन ठेवलेलं आहे आणि इथं जर तुम्हाला पसरट हवं असेल तर तुम्ही इथं अडीच ठेवू शकता, कारण खाली बऱ्याच जणाला असा गोल आकार आवडतो, खाली थोडंसं मोठं आवडतं इथं, तर त्यासाठी आपण ठेवलेलं आहे अडीच इंच. आता मोंढा आपल्याला ठेवायचा आहे साडेपाच इंच आलेला आहे तेवढाच ठेवायचा आहे. हे आखून घेऊया. तर हे पाहू शकता. आता आपण छाती मोजून घ्यायची आहे, तर तुम्ही एक साईड जरी मोजली तरी चालेल किंवा पूर्ण ब्लाऊज मोजलं तरी.
आता साडेदहा आपली छाती आलेली आहे, किती साडेदहा. तर आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे, म्हणजे साडे अकरा इंच आपल्याला इथं ठेवायचं आहे, साडे अकरा इंच. तर आपण किंचित थोडंसं सरकून घेऊया, कारण आपल्याला मी हे सरकून का घेते तर हे आपण इथं थोडंसं बास, आपण जेवढं सरकून घेतलेलं आहे तेवढंच आपण मागं यायचं आहे, फक्त थोडंसं. तर हे आता साडेदहा आपली तयार छाती आहे, किती साडेदहा आहे तयार. तर आपण साडेदहाला साडेदहा ठेवून द्यायची आहे छाती. तर आपल्याला आपण हे एक इंच आपली मार्जिन आहे, तर आपण हे अर्धा इंच का ठेवलेलं आहे, कारण आपल्याला इथं आपण आता आपण हे आकार देऊन या. तर आपल्याला हे अर्धा इंच आपण हे कट करणार आहोत. तर आपण हे सर्वप्रथम आपण हे कट करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपली ही कटिंग होईल. आता पावणे आपल्याला एकच इंच ठेवायचा आहे, त्यासाठी आपण हे कटिंग करून घेऊया. तर हे आपण कटिंग करून घेतलेलं आहे. गळा आपला गोल आहे, तर आपण हे मागचा भाग भाग वेगळा करून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला परफेक्ट फिटिंग कर कटिंग करता येईल.
काय ग?
आता नेहमी आपण
अचानक ए अनु,
तीन आणि चार ठेवायचं आहे, कारण हे ब्लाऊज आपली डायरेक्ट कटिंग आहे. डायरेक्ट असल्यामुळं आपण इथं वाढून घेणार नाही, तर बऱ्याचदा आपण कटोरी ब्लाऊज असल्यावर अडीच आणि साडेतीन ठेवतो. तर या गोष्टी इथं आपण क्लिअर केलेले आहेत. तीन आणि चार असं ठेवलेलं आहे.
काय पाहिजे तुला?
आता हे
माझ्याकडचं.
साडेतीन आपल्याला टक्स पॉईंट करायचे आहेत. मी दहावर ठेवणार आहे पॉईंट, हे आपण चारवर ठेवून द्यायचे. तर आपण हे इथं जास्त का ठेवलेलं आहे तर आपण हे तुम्हाला समजून सांगते. आपण अर्धा इंच जास्त कशासाठी सोडलेला आहे, दीड इंच आपण मार्जिन घेतलेली आहे. इथून मात्र हे जो टक्स आहे तो आपण ह्या चारवर ठेवलेला आहे, कारण आपली काच बटन पट्टी इथं लागणार आहे. अर्धा इंच जाणार आहे, साडेतीनवर ठेवलेला आहे. आणि हे मात्र आपण दहावर टक्स पॉईंट ठेवलेला आहे, दहा वरून दहावर ठेवलेला आहे. आणि हे जे आहे अंतर, तर हे अंतर आपण पाहू शकता इथं आपलं अर्धा इंच आपलं इथं मार्जिन जाणार आहे, त्यासाठी आपण हे दीड इंच जास्त ठेवलेलं आहे इकडं. तर ही होती परफेक्ट अशी कटिंग. परत एकदा सांगते, हा जो टक्स असतो तो आपण इथं एक्स्ट्रा घ्यावं लागतं मार्जिन, तरच तुमचं, नाहीतर ही मार्जिन म्हणजे फिटिंगला कमी पडते, त्यासाठी आपण ही अर्धा इंच जास्त ठेवलेली आहे. अशी ही साध्या ब्लाऊजची एकदम परफेक्ट अशी फोर टक्स ब्लाऊजची ही कटिंग आहे. आणि हे पाहू शकता इथं तुम्ही जर आता हा आपलं तयार पाहू शकता तुम्ही, तर आपलं हे अडीच इंच आहे तयार, म्हणजे कट करून, तर आपलं तयार किती होणार आहे, दोन इंच होणार आहे. फक्त शोल्डर इथं दोन इंच होणार आहे. म्हणजे हा जो भाग असतो इथं, तर तो इथं जास्त ठेवल्यामुळं इथं चोळ येतो, या साईडला चोळ येतो, तर मी इथं दोनच ठेवलेला आहे, म्हणजे अडीच ठेवलेला आहे तयार, अडीच इंच म्हणजे. आणि हा गळा ठेवलेला आहे सव्वा दोन इंच, तर पावणे सॉरी पावणे तीन इंच आपलं इथं राहणार आहे, पावणे तीन, सव्वा दोन इंच आपला गळा म्हणजे शोल्डर तयार होणार आहे. तुम्ही जास्त ठेवू नका, गळा जर तुमचा मोठा असेल मागचा तर तुम्हाला जास्त ठेवायची काहीही गरज नाही, कारण तुमचं जेवढं हे शोल्डर कमी असतं तेवढं तुमचं ब्लाऊज छान एकदम परफेक्ट बसतं, चोळ न येता कुठं गुढी न येता हे ब्लाऊज इथं बसतं. तर हे तुमचं एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आणि हे गळा रुंदीमुळं तुमचं जर तुम्ही गळा रुंदी जर जास्त, ही जी गळा रुंदी जास्त जर कट केली तर गळा तुमचा पसरला जातो आणि शोल्डर उतरले जातं. आणि बऱ्याचदा काय होतं की शोल्डर म्हणजे बरोबर घेतलं तरी पण गळा उतरतोच, तर थोडंसं शोल्डर काय करायचं या साईडला डाऊन करायचं.
गळ्याच्या साईडला तुम्ही शोल्डर डाऊन करायचं, म्हणजे तुमचं शोल्डर इथलं जो शोल्डर आहे गळ्याच्या तिथं एकदम फिट्ट बसेल, हलणार नाही आणि गळा पण उतरणार नाही. तर ह्या गोष्टी तुमच्या परफेक्ट झालेल्या आहेत. आता इथं मात्र तुम्हाला फिटिंग करताना तुम्हाला या गोष्टी तुम्हाला परफेक्टली फिटिंग करताना तुम्हाला सांगणार आहे. फक्त मी तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ दाखवते, फिटिंगमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुमची फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कटिंग आपण कपड्यावर केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त सोप्यात सोपी कटिंग पाहायला मिळणार आहे. तर हे होतं आजचं फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. आता आपण करणार आहोत बाहीची कटिंग. हा झाला मागचा भाग आणि याचाच व्हिडिओ तुमचा म्हणजे पहा तुम्ही, कारण आपण हा इथं चोळ का येतो ते सुद्धा मी तुम्हाला म्हणजे शिवताना सांगणार आहे, फिटिंग करताना ते आत्ताच सांगता येत नाही. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. आता बाही रुंदी आपण ठेवलेली आहे, जुन्या ब्लाऊजची जेवढी आहे तेवढीच तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि कमी पडणार नाही, जास्तही होणार नाही. तर यासाठी तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा आहे, म्हणजे बाही परफेक्ट तुमची येऊन जाणार आहे. आता बाही लांबी आहे आपली सव्वा दोन सव्वा चार इंच आहे, तर आपण सव्वा पाच ठेवायची इथं, कारण एक इंच आपण कोणत्याही याच्यामध्ये एक इंच आपण ॲड करत असतो एक्स्ट्रा मार्जिनसाठी. तर ही अशी ही परफेक्ट बाही कटिंग. तर ही होती कमी वेळेमध्ये होणारी कटिंग. डायरेक्ट कपड्यावर आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग म्हणजे हवी असेल तर तुम्ही उंची, छाती हे माप द्यायचं आहे, दंड बाही लांबी द्यायची आहे आणि किंवा ब्राचा नंबर सांगितला तरीही तुमचं म्हणजे करेक्ट ही कटिंग करून मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. तर नक्की कमेंट्स करा. Thank you, धन्यवाद. इथंच आपण हा व्हिडिओ संपूया आणि कटिंग टीचिंगचा व्हिडिओ मात्र पहा.